गेल्या भागात आपण पाहिलं, ईश्वरीला कळतं की आर्यनची पहिली पत्नी अनाहिता तिच्यासारखीच दिसत होती आणि तिचा मृत्यू एका अपघातात झाला होता. शनायाने आर्यनने केवळ बदल्यासाठी ईश्वरीशी लग्न केल्याचं सांगून तिच्या मनात संशयाचं बी पेरलं. अनाहिता आणि लहान रियाचा फोटो बघून ईश्वरी आणखी गोंधळते. आर्यनच्या मनात अनाहिताच्या मृत्यूचा बदला घेण्याची भावना अजूनही ज्वलंत होती. ईश्वरीच्या हातात अनाहिताचा तो जुना फोटो होता. त्या फोटोमधील हसरा चेहरा आणि तिचं स्वतःचं प्रतिबिंब जणू काही आरशात पाहिल्यासारखं वाटत होतं. शनायाच्या शब्दांनी तिच्या मनात एक भीती आणि संशयाचं मोठं वादळ निर्माण केलं होतं. आर्यनने तिच्याशी लग्न केवळ अनाहिताच्या बदल्यासाठी केलं होतं. पण कशाचा बदला आणि अनाहिताचा मृत्यू नेमका कसा झाला होता हे तिला कळत नव्हतं. रात्रभर ईश्वरीला झोप लागली नाही. तिच्या डोळ्यासमोर अनाहिताचा तो चेहरा येत होता आणि आर्यनचा तो क्रूर तसेच रहस्यमय वावर तिला अस्वस्थ करत होता. ती सकाळी लवकर उठली आणि तिच्या खोलीतून बाहेर पडली. तिला अनाहिताबद्दल अजून काहीतरी जाणून घ्यायची तीव्र ओढ लागली होती. ती हळूच बंगल्याच्या प्रत्येक खोलीतून फिरू लागली, जणू काही अनाहिताच्या अस्तित्वाचे पुरावे ती शोधत होती. बंगल्याच्या एका कोपऱ्यात तिला एक जुनी आणि बंद खोली दिसली. दारावर खूप धूळ साचली होती आणि एक मोठं कुलूप लागलं होतं. तिला आतमध्ये काय आहे हे जाणून घेण्याची इच्छा झाली. ती दाराच्या फटीतून आत डोकावली, पण तिला काहीच दिसलं नाही. तिला खात्री होती की या खोलीत अनाहिताशी संबंधित काहीतरी नक्कीच लपलेलं असेल. ती खाली डायनिंग हॉलमध्ये आली तेव्हा फक्त मिसेस मेहरा आणि शनाया नाश्ता करत होत्या. आर्यन अजून तिथे आला नव्हता. गुड मॉर्निंग मिसेस मेहरा, ईश्वरी हळूच म्हणाली. मिसेस मेहराने तिच्याकडे नेहमीप्रमाणेच थंड नजरेने पाहिलं. सकाळी लवकर उठण्याची सवय चांगली आहे, पण इथे काही नियमांचे उल्लंघन करू नकोस. ईश्वरीला कळलं की मिसेस मेहराचा रोख कोणत्या गोष्टीकडे होता. तिने लगेच प्रश्न विचारला, मिसेस मेहरा, मी तुम्हाला एक गोष्ट विचारू शकते का? अनाहिता, आर्यनची पहिली पत्नी, ती नेमकी कशी होती? मिसेस मेहराचा चेहरा अचानक गंभीर झाला आणि शनायाने ईश्वरीकडे उपहासाने पाहिलं. त्याबद्दल बोलू नकोस, मिसेस मेहरा कठोर आवाजात म्हणाल्या. ती एक दुःखाची आठवण आहे. पण ती कशी? ईश्वरी पुन्हा विचारणार इतक्यात शनायामध्येच बोलली, ती खूप चांगली होती ईश्वरी, तुझ्यापेक्षा सुंदर आणि आर्यनच्या खूप जवळची. शनायाचे हे शब्द ईश्वरीला खूप लागले, पण तिला सत्य जाणून घ्यायचं होतं.
पण तिचा मृत्यू कसा झाला? ईश्वरीने थेट प्रश्न विचारला. मिसेस मेहरा ताडकन उठल्या. बस. मी तुला याबद्दल पुन्हा कधीच बोलताना ऐकू नये. अनाहिताच्या मृत्यूमुळे आर्यनच्या जीवनात जे वादळ आलं आहे त्याची तुला कल्पनाही नाही. तू केवळ या घरातील एक नवीन सदस्य आहेस, त्यामुळे तुझ्या मर्यादांमध्ये राहा. मिसेस मेहरा तिथून निघून गेल्या आणि शनाया हसली. आता कळलं असेल तुला, अनाहिताचं नाव इथे घेण्याची परवानगी नाही, कारण तिच्या मृत्यूमागे अनेक रहस्य दडलेली आहेत. ईश्वरीला आता खात्री पटली होती की अनाहिताच्या मृत्यूमागे काहीतरी मोठं सत्य लपलेलं आहे. तिला रियाची आठवण झाली. ती लहान मुलगी जी बागेत एकटीच खेळत होती, ती अनाहिताची मुलगी होती, म्हणजे आर्यनचीही मुलगी. मग आर्यन रियाकडे दुर्लक्ष का करत होता? दुपारी ईश्वरी रियाला शोधत बंगल्याच्या आत फिरत होती. तिला एका खोलीतून लहान मुलीच्या रडण्याचा आवाज आला. ती हळूच त्या खोलीच्या दारात गेली. आतमध्ये रिया एकटीच रडत बसली होती आणि तिच्या हातात एक जुना खेळणं होतं. रिया, तू का रडतेयस? ईश्वरीने विचारलं. रियाने ईश्वरीकडे पाहिलं. मला आईची आठवण येते. ईश्वरी तिच्या जवळ बसली. तुझी आई कुठे आहे? रियाने खेळण्याकडे बोट दाखवलं. ती यात आहे. ईश्वरीने खेळणं पाहिलं. ते एक लहानसं डॉल होतं जे खूप जुनं झालं होतं. तुझे बाबा कुठे आहेत? ईश्वरीने विचारलं. बाबा खूप बिझी असतात, ते कधीच माझ्याशी बोलत नाही, त्यांना मी आवडत नाही, रिया म्हणाली आणि पुन्हा रडू लागली. ईश्वरीने तिला जवळ घेतलं. असं काही नाही बेटा, तुझे बाबा तुला खूप प्रेम करतात. त्याच क्षणी आर्यन तिथे आला. त्याच्या चेहऱ्यावर नेहमीप्रमाणेच कठोर भाव होते. ईश्वरी, तू इथे काय करतेयस? आर्यनने रागाने विचारलं. मी तुला रियाच्या खोलीत येण्यास मनाई केली होती ना? ईश्वरीला धक्का बसला. आर्यनने लहान मुलीशी का बोलू नये असं सांगितलं होतं, पण ती रडत होती. ईश्वरी म्हणाली, मी तिला फक्त मदत करत होते. मला कोणाचीही मदत नको आहे. आर्यन म्हणाला. रिया, तू तुझ्या खोलीत जा. रिया घाबरली आणि लगेचच खोलीतून बाहेर गेली. आर्यनने ईश्वरीकडे पाहिलं. मी तुला पुन्हा एकदा सांगतो, या घरातील प्रत्येक गोष्टीला काही नियम आहे आणि रियाच्या बाबतीत तू हस्तक्षेप करू नकोस. पण ती तुमची मुलगी आहे, ईश्वरीने रागाने म्हटलं. तुम्ही तिच्याकडे असं कसं दुर्लक्ष करू शकता? तुम्ही तिला खेळायला का जाऊ देत नाही? आर्यनच्या डोळ्यात अचानक एक वेगळाच भाव आला. तो ईश्वरीच्या अगदी जवळ आला. तुला रिया आणि अनाहिताबद्दल काहीही कळणार नाही ईश्वरी, कारण हे सत्य खूप भयानक आहे जे तू सहन करू शकणार नाहीस, आर्यन म्हणाला. त्याच्या बोलण्यात एक प्रकारची वेदना होती जी ईश्वरीने याआधी कधीच पाहिली नव्हती. तिला आर्यनच्या कठोर स्वभावामागे दडलेली वेदना जाणवली. रात्री ईश्वरी तिच्या खोलीत होती. तिला रियाबद्दल खूप वाईट वाटत होतं. तिला त्या बंद खोलीची आठवण झाली. तिला अनाहिता आणि रियाच्या रहस्याचा शोध घ्यायचाच होता. ती खोलीतून हळूच बाहेर पडली. सगळं घर शांत होतं. ती त्या बंद खोलीजवळ पोहोचली.
तिने तिच्या हेअरपिनने ते जुनं कुलूप उघडण्याचा प्रयत्न केला आणि थोड्या प्रयत्नानंतर कुलूप उघडलं. ईश्वरीने हळूच दरवाजा उघडला. आतमध्ये पूर्णपणे अंधार होता. तिने फोनचा फ्लॅश लाईट चालू केला आणि आतमध्ये पाऊल टाकलं. खोलीत खूप धूळ होती. एका बाजूला अनाहिताचे फोटो होते, तिचे कपडे, तिचं मेकअपचं सामान, तिचे काही जुने डायरी, सगळं काही तिथेच होतं. जणू काही अनाहिता अजूनही तिथेच राहत होती. ईश्वरीने एका डायरीला उचललं. ती अनाहिताची डायरी होती. तिने पहिलं पान उघडलं. आज आर्यन खूप खुश होता. त्याने मला प्रपोज केलं. माझ्या आयुष्यातला हा सर्वात सुंदर दिवस आहे. ईश्वरी हळूहळू डायरी वाचू लागली. अनाहिता आणि आर्यनचं प्रेम, त्यांचं लग्न, रियाचा जन्म, सगळं काही डायरीत लिहिलं होतं. अनाहिता आर्यनवर किती प्रेम करत होती हे त्या प्रत्येक शब्दात दिसत होतं. पण जसजशी ईश्वरी पुढे वाचू लागली तसतशी तिला धक्का बसला. आज मला कळलं की आर्यनचा एक जुना शत्रू आहे. तो खूप धोकादायक आहे. मला भीती वाटते की तो आर्यनला आणि रियाला नुकसान पोहोचवेल. त्या दिवशी पार्टीत तो माणूस आला होता. त्याने मला खूप धमकावलं. आर्यनला याबद्दल काहीही माहीत नाही. मला आर्यनला सांगायचं होतं, पण त्याने मला थांबवलं. तो म्हणाला की आर्यनला याबद्दल कळल्यास तो खूप चिंतेत पडेल. ईश्वरीला कळलं की अनाहिताला एका शत्रूबद्दल माहीत होतं, पण तिने आर्यनला सांगितलं नाही. अचानक डायरीतील शेवटचे काही पाने फाटलेली होती. फक्त एक वाक्य वाचता येत होतं. त्याने मला धोका दिला. मला पकडलं आहे. आर्यन, रिया, वाचवा. आणि त्यानंतर फक्त रक्ताचे डाग होते. ईश्वरीच्या डोळ्यात भीती दाटली. अनाहिताचा मृत्यू केवळ अपघात नव्हता, तर तिला मारलं होतं. त्याच क्षणी तिला तिच्या पाठीमागे कोणीतरी उभं असल्याची जाणीव झाली. तिला थंडी भरली आणि ती हळूच मागे फिरली. समोर आर्यन उभा होता. त्याच्या डोळ्यात राग आणि वेदना दोन्ही स्पष्ट दिसत होत्या. तू इथे काय करतेयस? आर्यनने शांत पण भेदक आवाजात विचारलं. ईश्वरीच्या हातातून डायरी खाली पडली. आर्यन, अनाहिताचा मृत्यू अपघात नव्हता. तिला मारलं होतं. आर्यनने तिच्याकडे पाहिलं. तुला हे सगळं कसं कळलं? मी मी तिची डायरी वाचली, ईश्वरी थरथरत म्हणाली. आणि त्या शेवटच्या पानांवर रक्ताचे डाग होते. आर्यनच्या डोळ्यात अश्रू तरले. हो, तिला मारलं होतं, पण मी कोणाकडून बदला घेणार हे मला माहीत नव्हतं. पण कोण कोण होतं तो शत्रू? ईश्वरीने विचारलं. आर्यनने तिच्याकडे पाहिलं. तो माणूस जो माझ्या बिझनेसचा जुना शत्रू होता. करण. ईश्वरीला धक्का बसला. करण.
हो करण, तो माझ्याकडून बिझनेस आणि अनाहिता दोन्ही हिसकावून घेऊ इच्छित होता, आर्यन म्हणाला. त्यानेच अनाहिताला मारलं, पण त्याच्या विरोधात कोणताही पुरावा नव्हता. आर्यन तिच्या जवळ आला. मी तुला अनाहिताच्या जागी आणलं, कारण मला खात्री होती की करण माझ्यावर पुन्हा हल्ला करेल आणि जेव्हा तो हल्ला करेल तेव्हा मी त्याला पकडेन. तुझ्या जीवाला धोका होता ईश्वरी, पण मला दुसरा कोणताही पर्याय नव्हता. ईश्वरीला कळलं की आर्यनने तिला केवळ बदल्यासाठी नव्हे, तर करणला पकडण्यासाठी वापरलं होतं. अचानक बंगल्याच्या बाहेर एक मोठा स्फोट झाला, लाईट गेली आणि सगळीकडे अंधार पसरला. आर्यनने ईश्वरीचा हात पकडला. करण परत आला आहे. मोठमोठ्या आवाजांनी आणि गोळीबाराने मेहरा विला हादरून गेला. आर्यनने ईश्वरीला एका सुरक्षित ठिकाणी लपायला सांगितलं. तू इथेच थांब, मी रियाला बघून येतो. आर्यन तिथून निघून गेला. ईश्वरीला भीती वाटली, पण तिला कळलं की तिला आता फक्त स्वतःचा जीव नाही, तर आर्यन आणि रियाचा जीवही वाचवायचा होता. बाहेर गोळीबाराचा आवाज वाढत होता. ईश्वरीला कळलं की ती एका मोठ्या युद्धाच्या मध्यभागी अडकली होती. त्याच क्षणी एका सावलीने ईश्वरीच्या लपलेल्या जागेजवळून धावत गेली. ती सावली शनायाची होती आणि तिच्या हातात एक चाकू चमकत होता. पुढील भागात आर्यन आणि ईश्वरी करणच्या हल्ल्यातून कसे वाचतात? शनायाचा या सगळ्याशी काय संबंध आहे? अनाहिताच्या मृत्यूचे खरे कारण काय होते आणि रियाचे भविष्य काय असेल? तुम्हाला हा भाग आवडला का? कथा आणखी नाट्यमय वळण घेत आहे. तुमच्या प्रतिक्रिया कळवा.